तर आपण पाहतोय महिला क्रिकेटपटू अमनजीत कौर हिच्या कुटुंबियांनी संपूर्ण महिला इंडिया टीमला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि यावेळी तिच्या आईला अश्रू अनावर झालेले आहेत. हे आनंदाचे अश्रू आहेत, त्या भावनिक झाल्याचं पाहायला मिळाल्यात, कारण त्यांना वाटतंय की आपली इंडिया क्रिकेट टीमच जिंकावी असे आणि असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. तर आपण पाहतोय भारताकडून Jemimah Rodrigues आणि Harmanpreet Kaur हे फॉर्ममध्ये आहेत, तर दक्षिण आफ्रिकेकडून Laura Wolvaardt आणि कॅपचा अनुभव देखील मोठा असल्याचं आपण पाहतोय. आणि आज दोन्ही संघांकडून एक नवा खेळाडू कोण असेल जो एकट्याच्या बळावर सामन्याचा निकाल बदलू शकतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आपण पाहतोय या आधी देखील इंडियाने दोन वेळा अंतिम फेरीमध्ये आपलं नसीब आजमावलं होतं, मात्र इंडियाला अपयश आलं होतं. आज ही तिसरी संधी इंडियाला मिळालेली आहे, तर आफ्रिकेची ही पहिलीच संधी आहे. तर पुन्हा एकदा जाऊयात आपल्या प्रतिनिधी Rupali Badwe यांच्याकडे. रुपाली, तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित आहात, काय प्रेक्षकांच्या आणि ऑडियन्सच्या भावना आहेत, काय त्यांना वाटतंय?
सध्या मी DY Patil स्टेडियमच्या परिसरामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी जर वातावरण पाहिलं तर चाहत्यांची मोठी गर्दी झालेली आहे आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी अनेक चाहते जे ते जमलेले आहेत. जशा पद्धतीने सेमीफायनलमध्ये टीम इंडियाचा परफॉर्मन्स राहिलेला आहे, त्याच्यानंतर आता अपेक्षा ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत आणि टीम इंडियाने वर्ल्ड कप खरं तर घरी घेऊन यायचा आहे, टीम इंडियाला जिंकवायचं आहे, अशा पद्धतीच्या खरं तर आशा बोलून दाखवल्या जात आहे. आणि या ठिकाणी हे सगळे क्रिकेटचे चाहते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि ह्या सगळ्यांशी आपण बोलणार आहोत. दादा, तुम्ही कुठून आलेला आहात आणि कोणाला सपोर्ट करणार?
आम्ही चेंबूरवरून आलेलो आहे आणि नक्कीच आपल्या वुमन्स भारतीय टीम जे आहे आपले, त्यांना आमच्या 2023 जे पुरुषांचा जो वर्ल्ड कप जो आहे तो आमचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे, ते नक्कीच आपल्या महिला आज पूर्ण करतील याच्या आम्हाला नक्कीच आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही सगळ्यांना, आम्ही पूर्ण भारतीय संघाला मी शुभेच्छा देतो.
बरं, खरं आज पाऊस पडतोय, काय वाटतं मॅच होईल?
नक्कीच व्हायला पाहिजे. आणि उद्याचा रिझर्व्ह डे आहे, आज जरी नाही झाले आम्ही एवढ्याच जोशाने आम्ही उद्या देखील येणार आहोत आणि आम्ही हा क्रिकेटचा जो काय आनंद आहे तो आम्ही लुटणार आहोत.
खरं तर टीम इंडियामध्ये अनेक जण आहेत, खेळाडू आहेत, जशा पद्धतीने जेमिमाचा एकूणच परफॉर्मन्स झालेला आहे, सगळ्यांनी तिथं कौतुक केलेलं आहे. इतर कोणकोणत्या खेळाडूबद्दल काय वाटतं?
आपल्या जे ओपनर आहेत स्मृती मॅडम असतील, हरमीत कौर असतील, त्यांची जी बॅटिंग असते ती खूप चांगली असते आणि ती बघण्यासाठी जसं आपण आपल्या या क्रिकेट टीमला आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. आपल्या तरुणींना आपण दिलं, आपल्या तरुणांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे की त्यांनी आपण यांच्या प्रेरणा घेऊन पुढे जोरात क्रिकेट खेळलं. मी सगळ्यांना या विनिंग टीमसाठी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपणच जिंकणार. India, India, India.
मला खरं तर अजून प्रश्न विचारायचा आहे की जशा पद्धतीने आपली सेमीफायनलची मॅच टफ झालेली होती, यंदाची फायनल जी आहे ती कशी होईल, काय वाटतं?
आम्हालाही वाटतं की 50-50 चुरस होणार आहे, पण इंडिया is the best.
कारण इंडियाचे सगळे फॉर्म, सगळे बॅट्समन, सगळे फिल्डर सगळे फॉर्ममध्ये आहेत. आपले ओपनर असतील, मिडल ऑर्डर असतील, आपले गोलंदाज असतील, खूप चांगले करतायत. आपणच जिंकणार आहेत. आणि आणखी थोडे आपले क्षेत्ररक्षण पण एकदम सुंदर आहेत. राधाची गोलंदाजी बघितली तुम्ही, स्टंप टू स्टंप, ज्यांचं कॉर्डिनेशन खूप चांगलं आहे आणि आपल्या कॉर्डिनेशनमुळे आपण एकदम जिंकणारच आहोत, हे सगळ्यांना मी सांगू इच्छितो.
खरं तर पाऊस पडतोय, तुम्ही स्टेडियमच्या आत जाणार आहात?
हो, जाणार आहे, जाणार आहे.
खरं तर गर्दी वाढलेली आहे, वाटतं जागा मिळेल?
जागा तर मिळणार आणि आम्ही क्रिकेटचा चाहते आहे. आम्ही किती पाऊस आला तरी मॅच बघायला येणारच.
नक्की. तर आपण आणखी काही चाहत्यांशी बोलण्याचा प्रयत्न करावा. इथं मोठी गर्दी आहे आणि आणखी जास्त आपण बघतो गेटवर सुद्धा या ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. हे सगळे जे टीम, सगळे जे प्रेक्षक आहेत ते सगळे टीम इंडियाला सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. याच्यापूर्वी आपण पाहतो आहोत की जी मेन्सची मॅच झाली होती तेव्हा देखील खरं तर वर्ल्ड कप घेता आला नव्हता आणि त्याच्यानंतर आपण बघतो की दोन वेळा जी इंडिया जी यांची महिलांची जी टीम आहे त्यांना देखील खरं तर या ठिकाणी पराभूत त्यांना व्हावं लागलं होतं. मात्र यंदा आपण पाहतो आहोत की यंदा हे स्वप्न पूर्ण होईल असा जो एक विश्वास आहे तो या निमित्ताने व्यक्त केला जात आहे. आपण पाहत आहोत की या ठिकाणी मोठी गर्दी आहे, सगळे तिकीट काढून जे ते स्टेडियममध्ये जायचा प्रयत्न करत आहेत आणि एकूणच टीम इंडिया जिंकेल, ट्रॉफी आपल्याला मिळेल, इंडिया जिंकेल अशा पद्धतीचा एक जो विश्वास आहे तो खरं तर या निमित्ताने व्यक्त केला जातो आहे. या ठिकाणी खरं तर अनेक प्रेक्षक आहेत, ते सगळे या ठिकाणी चेअर करण्यासाठी आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत या माध्यमातून की नेमकं आज पाऊस असताना सुद्धा आपण बघतो की या ठिकाणी तशा पद्धतीने सगळे जे ऑडियन्स आलेले आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
No, no, great.
Rupali, तुम्ही थांबा, तुमच्याकडे परत येऊयात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.